आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार पाचशे सव्वीसवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. वळी ते जे गाई त्यासी फार लागे काई, त्यासी फार लागे काई, निवे भावाचे उत्तरी, भलते एके धनीवरी, भलते एके धनीवरी, न लगती प्रकार, काही मानाचा आदर, काही मानाचा आदर, सांडी थोरपणा, तुका मने सवेदिना, तुका मने सवेदिना, निवे भावाचे उत्तरी, भलते एके धनीवरी, भलते एके धनीवरी. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. वळी ते जे गाई त्याशी फार लागे काई. कारण गाईचं महत्त्व, कारण मनुष्याच्या जीवनामध्ये किती महत्त्वाचं आहे त्याच्याबद्दल मी काही थोडं सांगणार आहे. कारण आपल्या भारतीय संस्कृतीने गाईला गोमाता ही पदवी दिलेली आहे. भगवान श्रीकृष्ण जगाचा मालक, त्यानं त्याच्या जीवनामध्ये गायी राखलेल्या आहेत. आता सहज गायी राखल्यात का? काहीतरी गूढ असेल, काहीतरी महत्त्व असेल. कारण भगवान श्रीकृष्णाचा पूर्ण अवतार आहे, आठवा अवतार आहे आणि त्यांनी गायी राखल्यात. त्या गोपाळाने त्यांच्या जीवनामध्ये गायी राखल्यात. कारण गाय किती महत्त्वाची आहे, तर गाईच्या दुधापासून आपल्या जीवनामध्ये काय काय मिळतं आपल्याला. त्या दुधामध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, इतर खजिना आहे त्या गाईच्या दुधामध्ये. अनेक लोह पदार्थ आहेत, कारण लोह कण आहेत त्या गाईच्या दुधामध्ये. जर दूध आपल्या जीवनामध्ये खाल्लं तर आपले हाडं, आपले दात मजबूत होतात. गाईच्या दुधानं ए टू झेड प्रोटीन मिळतं मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये. गाईच्या दुधाचंच महत्त्व द्या सोडून गोमूत्र, त्या गोमूत्रानं अनेक रोग आपल्या जीवनामध्ये जर गाईचं दररोज गावरान गाईचं गोमूत्र पिलं तर कसलेही आजार आपल्या जीवनामध्ये बरे होतात. कॅन्सर बरा होऊ लागलेला आहे. एवढं शास्त्रज्ञांनी गाईच्या गोमूत्राचा प्रयोग करून लोकांचे कॅन्सर बरे केलेले आहेत. पण कॅन्सरसारखे आजार जर गाईच्या गोमूत्रापासून आपल्या जीवनामध्ये जात असतील तर मग दूध तर किती महत्त्वाचं असेल.
म्हणून आपल्या जीवनामध्ये बरं गाईचं शेण, शेण हे खत होतं, शेतीचं उत्पन्न आपल्या जीवनामध्ये वाढतं. म्हणून आमच्या लहानपणी आमच्या घरी गायी होत्या, त्या गायीला गुराखी होता, प्रत्येकाच्या घरी गायी होत्या आणि प्रत्येकाला त्यांच्या जीवनामध्ये गाईचं दूध खायला मिळत होतं. मी माझ्या जीवनामध्ये दहावीपर्यंत गाईचं दूध खाल्लेलं आहे. आज गाईचं दूध बघाय मिळायला तयार नाही. आज संकरित गाईचं, जर्सी गाईचं दूध मिळतं, जर्सी म्हशीचं तुमच्या जीवनामध्ये दूध मिळतं. त्या दुधाने तुमच्या जीवनामध्ये शरीर पुष्टिक होत नाही. गाईचं दूध म्हणजे अमृत आहे. म्हणून प्रत्येक जणानं त्याच्या जीवनामध्ये गाय सांभाळावी. आपल्याला जर आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, आपल्याला जर निरोगी राहायचं असेल, आपल्याला कसलेच आजार होऊ वाटत नसतील, आपल्याला म्हणजे आजारापासून मुक्त राहायचं असेल, तर त्या मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये गाय सांभाळणं ही काळाची गरज आहे. कारण आज जे तुम्हाला अन्न मिळालेलं आहे त्या अन्नाला कितीतरी तणनाशक किंवा अनेक प्रकारच्या फवारण्या करून ते अन्नामध्ये एवढे आजार निर्माण व्हायलेले आहेत, त्या आजाराची गणत नाही. माणसाचं आयुष्य कमी झालेलं आहे, कारण सकस आहार नाही. म्हणून गाईचं दूध हे अमृत आहे आणि हे अमृत प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये खाण्यासाठी त्यानं गाय सांभाळली पाहिजे. ज्याच्या जीवनामध्ये गाय सांभाळली त्याच्यासारखा श्रीमंत मनुष्य या जगामध्ये नाहीच, असं ठामपणे समजावं. म्हणून गाय आपल्या जीवनामध्ये महत्त्वाची आहे. आता दुसरा जो अर्थ होतो, वळी ते जे गाई त्याशी फार लागे काई. वळी ते जे गाई, कोण वळतात ते, कारण ते गाई वळणारे कोण आहेत? कारण आपल्याला आता थोडा आध्यात्मिक अर्थ पाहायचा आहे. कारण वळी ते जे गाई, कारण जे गाई वळणारे आहेत, कारण गाय कोणत्या, हे इंद्रियरूपी गाई, आणि त्या जे वळणारा, जे ते वळी ते जे, जे म्हणजे आपलं मन. कारण मन ह्या इंद्रियाचा मालक आहे, या देहाचा मालक मन आहे. मन जीवीचा प्रधान, मन माझे नारायण. कारण मनाच्या अधीन इंद्रिय आहेत. म्हणून हे इंद्रिय काय करतात, हे मन रात्रंदिवस विषयाचा धावा घेतं आणि मग विषयाचा धावा घेतलं की हे इंद्रिय मग विषयाच्या विषय वासना लालसाच्या मागं हे इंद्रिय पळत राहतात. म्हणून याला सारखं वळावं लागतं.
जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये या इंद्रियाला वळवितो, ज्या मनाला आपल्या ताब्यामध्ये ठेवतो, तोच मनुष्य त्याच्या जीवनामध्ये गोपाळ आहे, तोच मनुष्य त्याच्या जीवनामध्ये भक्त आहे. म्हणून महाराजांनी जे वळी ते जे गाई, कारण या जगामध्ये गाई वळणारे लोक फार कमी आहेत. म्हणून याच्याबद्दल, या मनाबद्दल अनेक व्हिडिओ माझ्या जीवनामध्ये मी केलेले आहेत. याच्याबद्दल भगवद्गीता, ज्ञानेश्वरी काय सांगते हे बार बार वेळेस माझ्या जीवनामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो, आताही सांगतो. इंद्रियांनी परन्याहुर इंद्रियभ्य परम मनः मनसस्तु परा बुद्ध्योप यो बुद्धेपरतस्तु सह. कारण भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये काय सांगतात की आपल्या जीवनामध्ये, कारण मनाच्या मन जे आहे ते मनाच्या अधीन इंद्रिय पाहिजे. कारण मग मनाच्या अधीन इंद्रिय झालं की तुमचं मन, इंद्रिय आणि जे हे शरीर त्या बुद्धीच्या अधीन पाहिजे. मन, इंद्रिय, शरीर हे बुद्धीच्या अधीन झालं की मग तुमचं जे मन, बुद्धी, शरीर आणि अहम हे तुमच्या आत्मस्वरूपाच्या अधीन तुमच्या जीवनामध्ये केलं पाहिजे. म्हणून इंद्रियापेक्षा मन सूक्ष्म आहे, मनापेक्षा बुद्धी सूक्ष्म आहे, बुद्धीपेक्षा अहम सूक्ष्म आहे, अहमपेक्षा कारण तुमचा आत्माराम सूक्ष्म आहे. त्या आत्मारामाला तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी वळी ते जे गाई, जे गाई वळतात तेच लोक त्यांच्या जीवनामध्ये इंद्रियाला त्यांच्या अधीन करून घेतात. इंद्रियाला ते विषय वासनेचा चारा खाऊ देत नाहीत. एकदा इंद्रियानं विषय वासनेचा चारा खाल्ला की मग तुमच्या जीवनामध्ये दंभ आहे, अहंकार आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, हे सर्व विकार तुमच्या शरीरामध्ये उत्पन्न होतात. मग अनेक प्रकारे तुम्हाला ते नाचवतात. म्हणून तुम्हाला तुमचे इंद्रिय आणि मन ताब्यामध्ये कसं करून घेतलं पाहिजे, म्हणून वळी ते जो शब्द आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. आता याच्याबद्दल माऊली काय सांगतात ते आपण पाहू. सखोलपणे वळणी मोठ आणि तैसेची जोडले कर संपुष्ट, वेळोवेळा लालट चरणी ठेवो. सुंदर असं उदाहरण दिले तर माऊलीने. सखोलपणे वळणी मोठ, कारण जुन्या काळामध्ये मोठ नाडा त्या पाणी भर कारण दिलं जात होतं, कारण इंजन वगैरे असे लाईट काही नव्हती.
आणि मग ती जी मोठ असते, दोन बैल एक ते मोठ हाकणारा असतो, ते मोठ कशी असते, वरी आलं की तिचं तोंड बंद करून वरी येते आणि मग त्या वाफ्यामध्ये पाणी सोडित असताना तोंड मोकळं करते. पुन्हा खाली जाताना अजून सगळं ती आकसून घेते तिच्या जीवनामध्ये. आणि पाण्यामध्ये गेली की ती मोठ अजून पसरते पाण्यामध्ये, कारण तिला पाणी भरायचं असतं, त्या तिच्यात पूर्ण पाणी भरतं. पाणी एकदा भरलं आणि बैलांना वडायचं चालू की अजून तिचं तोंड आवळलं जातं. अशी ही मोठ तुमच्या जीवनामध्ये कसं आहे, तिनं वेळोवेळा जोडिले कर संपुष्ट, तसं आपल्या जीवनामध्ये वेळोवेळा हे चरणापशी, आपल्या चरणापशी आपण झुकावं. कारण हे चरणापशी झुकण्यासाठी तुमचे इंद्रिय, मन, बुद्धी, चित्त याच्यावर ताबा असला तरच तुम्ही तुमच्या चरणापशी झुकणार आहात. सहज माणूस मा त्याच्या जीवनामध्ये झुकत नाही. म्हणून अजून माऊली का सांगतात ते पाहू. आता मोडून ठेली दुर्गे, का वळिता धरिले खगे, तेथे उपेक्षुनी जो निघे तो नागवा नागवला की. इथे सुंदर उदाहरण दिलेलं आहे. पक्षी अनेक किल्ल्यामध्ये राहतात आणि ते सकाळ झाल्यानंतर पोटासाठी ते बाहेर पडतात. रात्र दिवसभर ते भटकतात त्यांच्या जीवनामध्ये आणि कुठंतरी दिवसभर चारा पाणी पिऊन ते संध्याकाळी ते घरला यायला येतात. त्यांच्या जीवनामध्ये लांब गेलेले असतात, त्या अन्नाच्या शोधानं भटकत भटकत जातात. मग संध्याकाळ सूर्य मावळायला जायला की ते घराकडे निघतात. आता घराकडे निघत असताना मग काही ते भटकत त्यांच्या जीवनामध्ये लांब गेल्यामुळे त्या किल्ल्यामध्ये त्यांची छोटे छोटे घरं असतात. काही ते गिल त्यांच्या घरी येतात, काही ते अर्ध्या वाटतच त्यांच्या जीवनामध्ये मुक्काम करावा लागतो. म्हणून आपलं मूळ घर काय, आपलं मूळ घराला आपल्या जीवनामध्ये जाण्यासाठी आपलं मन, इंद्रिये आपल्या जीवनामध्ये ताब्यामध्ये ठेवणं हे प्रत्येक मनुष्याचं कर्तव्य आहे. आणि जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्याचं मन, इंद्रिय त्याच्या जीवनामध्ये ताब्यामध्ये ठेवतो त्यालाच गोपाळ म्हणा, त्यालाच भक्त म्हणा, त्यालाच भगवान श्रीकृष्णाचे सवंगडी म्हणावं असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, निवे भावाचे उत्तरी भरते एके धनीवरी. आता इथं निवे हा महाराजांनी जो शब्द वापरलेला आहे, कारण प्रत्येक शब्द महाराजाचा जो आहे, व्याकरण किती पक्का असेल महाराजाचं हे मला तर माझ्या जीवनामध्ये कळत नाही. म्हणूनच जगद्गुरू ही जगद्गुरू पदवी त्यांना सहज मिळालेली नाही त्यांच्या जीवनामध्ये. आता निवे म्हणजे आपलं मूळ गाव.
आपलं मूळ गाव कोणतं आहे, आपण कुठून आलेले आहोत, आपल्याला आहे का पत्ता, आपण कुठून आलेलं आहे, आपलं मूळ गाव कुठं आहे, त्या मूळ गावाला आपल्या जीवनामध्ये जायचं आहे. आता त्या मूळ गावाला जाण्यासाठी काय लागतं? निवे भावाचे उत्तरी. कारण भावाचे उत्तरी भाव लागतो. भलते एके धनीवरी. भलते म्हणजे कारण श्रीमंत मनुष्य, भलते एके धनी म्हणजे तो धनवान मनुष्य आहे, श्रीमंत मनुष्य आहे. कारण जगाचा मालक तो श्रीमंत आहे, धनवान आहे. त्याच्या घरला आपल्या जीवनामध्ये जायचं आहे. निवे भावाचे उत्तरे, त्या भगवंताला कसा भाव आवडतो, त्या भावात आपण जे भाव त्या भगवंतावर भाव करतो, म्हणजे भाव प्रेम आपण भगवंतावर करतो, ते प्रेम आपला भाव त्या भगवंताला आवडला पाहिजे. भगवंताच्या परीक्षेमध्ये आपण उत्तीर्ण झालं पाहिजे, आपला भाव उत्तीर्ण झाला पाहिजे, आपलं प्रेम आपल्या जीवनामध्ये उत्तीर्ण झालं पाहिजे आणि तो भगवंत संतुष्ट झाला पाहिजे. त्यावेळेसच तो आपल्यावर कृपा करणार आहे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, न लगती प्रकार काही मानाचा आदर. आता भगवंताला प्राप्त करून घेण्यासाठी कोणते प्रकार लागतात? काही मानाचा आदर लागतो का? अजिबात भगवंताला प्रसन्न करण्यासाठी काही प्रकार लागत नाही, काही मान लागत नाही. तो कशानं संतुष्ट होतो? कारण आपल्या जीवनामध्ये म्हटलं की आपण पहिली गोष्ट आपल्या इंद्रिय ताब्यामध्ये ठेवणे, मन आपल्या अधीन करून घेणे आणि त्या भगवंताला कसा भाव आवडतो त्या भावाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये भक्ती करणे. हे भावाबद्दल अनेक व्हिडिओ माझ्या जीवनामध्ये मी केलेले आहेत. भावाबद्दल काहीतरी शंभर एक व्हिडिओमध्ये भाव म्हणजे काय, अष्टसात्विक भाव, अनेक प्रकारचे भावाबद्दल, कारण वेगवेगळ्या प्रकारे भावाबद्दल माझ्या जीवनामध्ये मी सांगितलेलं आहे. काल परवाच भावाबद्दल माझ्या जीवनामध्ये मी बोललेला आहे, म्हणून तो व्हिडिओ ऐकावा. आपल्याला भगवंत प्राप्तीसाठी कोणता भाव, कसा भाव लागतो, त्या भावानं ब भगवंत कसा संतुष्ट होतो, त्याच भावानं तुमच्या जीवनामध्ये त्याला संतुष्ट करावं लागतं. दुसरा कोणताच प्रकार लागत नाही. काही त्या भगवंताला मान सन्मान त्याच्या जीवनामध्ये लागत नाही किंवा त्याला धन वैभव देण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करू नये. काही लोक त्यांच्या जीवनामध्ये कारण भगवंताला सोन्याचंच मुकुट करतात किंवा सोन्याचे सर्व अलंकार करतात, हे तुमच्या कारण प्रदर्शन आहे ते. कारण ज्यानं सोनंच निर्माण केलेलं आहे त्याला तुम्ही सोनं काय देणार आहात? जगामधलं हार वस्तू त्याची आहे, त्यानं निर्माण केलेली आहे आणि आपण आपल्या जीवनामध्ये त्याला देण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्ये आपला अहंकारच दिसतो. म्हणून काही देऊ नका, आपण फक्त एक प्रेम द्या आणि एक भाव द्या. एवढं जरी दिलं तरी तो भगवंत त्याच्या जीवनामध्ये संतुष्ट झाल्याशिवाय राहणार नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सांडी थोरपणा तुका म्हणे सवेदिना. इथं तर थोरपण, आपल्या जीवनामध्ये थोरपणच सांडायला तयार नाही. दीन पहिली वेलांटी नाही, दीन म्हणजे दुसरी गरीब. कारण आपण गरीब व्हायला तयार नाही. ज्ञानाचा अहंकार आहे, धनाचा आहे, पदाचा आहे, घराचा आहे, आणि हे थोरपण आपण खोटं थोरपण आहे. हे खरं आहे का आपलं थोरपण? हे खोटं थोरपण आपण आपल्या जीवनामध्ये मिरवालेले आहोत. ह्या खोटं थोरपणाने आपल्या परमार्थामध्ये बी आम्ही आमचं, कारण ज्ञानाचा अहंकार, महाराजाचेच अभंग पाठ करायची, माऊलीचीच ज्ञानेश्वरी पाठ करायची आणि त्याच्यावर आमच्या जीवनामध्ये आम्ही थोरपण गाजवायचं. ही खरं थोरपण आहे का? हे खोटं थोरपण आहे. अशा खोटे थोरपणानं त्या भगवंताची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती होणार आहे का? अजिबात आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होणार नाही. आता महाराजाला विचारलं तर कशी महाराज त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यावी? महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये सांडी थोरपण, थोरपण सांडून द्या. मी कोण आहे? दीन आहे, गरीब आहे, तुझ्या पायाचा सेवक आहे, रंक आहे. हे ज्ञान, धन, मान, पद सर्व टाकून द्या आणि शरण जावा त्या भगवंताला. आधी आपल्या जीवनामध्ये संताला शरण जावं. आपण एकतर साधू संतांनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे भक्ती करावी, कारण सत्य बोलावं, सत्य वागावं. जर आपल्या जीवनामध्ये सत्य बोलत नसताल, आपल्या इंद्रियावर आपला ताबा नसल, आपलं मन आपल्या जीवनामध्ये ताब्यामध्ये नसल, आपला भाव शुद्ध नसल, तर आपल्याला जी थोरपण गाजविता तुमच्या जीवनामध्ये, खोट्या धनाचं, खोट्या मानाचं, खोट्या ज्ञानाचं, या खोट्या मानाच्या वैभवानं तो भगवंत संतुष्ट होणार नाही, तो प्राप्त होणार नाही. तुमच्या जीवनामध्ये भगवंताची जर तुम्हाला खरंच प्राप्ती करून घ्यायची असतील तर दोन गोष्टी लागतात. एक तर संत धर्मशास्त्र जे सांगतात त्याप्रमाणे आपल्या जीवनाचं तंतोतंत आचरण करावं, नसता अधर्मानं आपल्या जीवनामध्ये आचरण करावं. पण मनुष्याचा स्वभाव धर्मानं बी वागत नाही आणि अधर्मानंही त्याच्या जीवनामध्ये पूर्ण वागत नाही. कधी आ सकाळून धर्मानं बोलतो, दुपारा अधर्मानं बोलतो, तिसरा पारा धर्मानं बोलतो, पुन्हा संध्याकाळी अधर्मानं बोलतो. असा आपला परमार्थ चालू आहे. अशी आपल्या जीवनामध्ये भक्ती चालू आहे. हे खोटेपण आहे, हे खरं थोरपण नाही, खरी भक्ती नाही. आपण दीन व्हायला तयार नाही आपल्या जीवनामध्ये. दीन होऊन तुमच्या जीवनामध्ये भगवंताची भक्ती करा. संताच्या एक एका शब्दाला महत्त्व दिलं पाहिजे आणि त्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनाचं आचरण करून प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती करावी. सुख, वैभव, धन, पद, प्रतिष्ठा सर्व मिळवाव्या. पण धर्म सांगतं, शास्त्र सांगतं, संत सांगतात, त्यांच्या वचनाप्रमाणे आपण आचरण महत्त्वाचं आहे. आचरण आपल्या जीवनामध्ये नसल, नुसतं बोलणं आपल्या जीवनामध्ये असेल, त्या बोलण्याला काहीच किंमत नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणून प्रत्येकानं भक्ती करीत असताना आपलं चुकतंय काय, त्या चुकीची दररोज दुरुस्ती करावी आणि नवीन कसं त्याच्या सुधारणा करून काय सांगितलेलं आहे बा छोटे छोटे बारकावे ध्यानात घेऊन घेऊन आपल्या जीवनामध्ये भक्ती करावी. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम तुकाराम तुकाराम. बोला पुंडलिक गौरदेव हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.